नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा Bakal Agro Pattern या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, <coughs> गव्हाच्या पिकामध्ये शंभर टक्के तणांचं नियंत्रण करण्यासाठी म्हणजेच लांब पानाचं, रुंद पानाचं दोन्ही प्रकारचं तण शंभर टक्के नियंत्रण करण्यासाठी गव्हाच्या पिकामध्ये कोणतं तणनाशक फवारणी करावी आणि आपलं गव्हाचं पीक साधारणतः किती दिवसाचं झालेलं असताना त्या ठिकाणी आपल्याला तणनाशकाची फवारणी करणं गरजेचं आहे आणि त्याशिवाय तण हे साधारणतः कोणत्या स्टेजमध्ये असताना फवारणी केल्या गेली पाहिजे म्हणजे त्या तणाचं त्या ठिकाणी शंभर टक्के नियंत्रण होईल, याचीच माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि पहिल्यांदाच आपल्या Bakal Agro Pattern YouTube चॅनलवरती तुम्ही आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यासमोरील जो काही नोटिफिकेशन बेल आहे तो ऑन करायला विसरू नका, म्हणजे आपल्या चॅनलवर येणाऱ्या अशाच माहितीपूर्वक नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, गव्हाच्या पिकामध्ये तणनाशक फवारणी साधारणतः आपल्याला कधी करणं त्या ठिकाणी गरजेचे आहे आणि तण हे कोणत्या स्टेजला असलं पाहिजे म्हणजे त्याचं शंभर टक्के त्या ठिकाणी नियंत्रण. तर शेतकरी मित्रांनो, गव्हाचं जे काही आपलं पीक आहे तर हे साधारणतः पंचवीस ते तीस दिवसांच्या आसपास असताना तिथं आपल्याला तणनाशकाची फवारणी ही केल्या गेली पाहिजे. आणि जे काही तण आहे तर तण हे दुसऱ्या ते तिसऱ्या पानावर म्हणजे त्याच्या कोवळ्या अवस्थेत असताना जर आपण तणनाशकाची फवारणी केली तर ते तण शंभर टक्के त्या ठिकाणी नियंत्रणात येतं. आता श शेतकरी मित्रांनो, तणनाशक कोणतं घ्यायचं आहे तर बाजारामध्ये शेकडो कंपन्याची तणनाशकं उपलब्ध आहे, <coughs> परंतु सगळ्याच तणनाशकाचा सारखा रिझल्ट येतो असं नाही आणि सगळ्याच तणनाशकामुळे तणनाशकाच्या फवारणीने जे काही शेतातले सर्व प्रकारची तणं जातात असं नाही. काही तणनाशकामुळे स्पेसिफिक प्रकारचं तण जळतं आणि काही तण त्या ठिकाणी जळत नाही, त्यामुळे अर्धवट तणांचा त्या ठिकाणी नायनाट होतो आणि अर्धवट तण हे शेतात तसंच राहतं. तर मग आपल्याला लांब पानाचं आणि रुंद पानाचं दोन्ही प्रकारचं तण त्या ठिकाणी नियंत्रणात येईल त्यासाठी नेमकी तणनाशक कोणतं घ्यायचं तर शेतकरी मित्रांनो, याच्यासाठी आपल्याला यू पी एल कंपनीचं जे काही वेस्टा नावाचं तणनाशक येतं तर या तणनाशकाची फवारणी गव्हाच्या पिकामध्ये त्या ठिकाणी आपल्याला करायची आहे. तर याचं प्रमाण आपल्याला किती घ्यायचं आहे शेतकरी मित्रांनो, तर वेस्टाचं प्रमाण आपल्याला दोनशे लिटर पाण्यासाठी साधारणतः म्हणजे एक एकर क्षेत्रासाठी दोनशे लिटर पाणी आणि दोनशे लिटर पाण्याला याचं प्रमाण घ्यायचं आहे एकशे साठ ग्रॅम, अशा प्रमाणात याची आपल्याला फवारणी करायची. फवारणी करण्या अगोदर शेतकरी मित्रांनो, तुम्ही ज्या दिवशी फवारणी करणार असेल त्याच्या दोन दिवस अगोदर आपल्याला शेतामध्ये पाणी देऊन घ्यायचं आहे. म्हणजे शेत चांगलं ओलं असेल, शंभर टक्के ओलं असेल तरच तणनाशकाचा त्या ठिकाणी चांगला रिझल्ट येतो आणि तणाचं चांगलं नियंत्रण होतं. म्हणजे शेत ओलं असेल तर जे काही तण आहे तर हे तण त्या तणनाशकाला चांगल्या प्रकारे ॲब्झॉर्ब करतं आणि त्याचं लवकरात लवकर त्या ठिकाणी ते सुकल्या जातं, वाळल्या जातं. त्यामुळे शेत ओलं असणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला गव्हाच्या पिकामध्ये जी तणनाशकाची फवारणी करायची आहे तर ती लवकरात लवकर आपलं गव्हाचं पीक हे पंचवीस ते तीस दिवसाचं असताना करून घेणं गरजेचे आहे. बाकी माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला शेतकरी मित्रांनो, कमेंटमध्ये तुमची प्रतिक्रिया नक्कीच कळवा आणि माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि तुमच्यासारख्या असंख्य शेतकऱ्यांपर्यंत आपला व्हिडिओ शेअर करायला विसरू नका.